रामकृष्ण हरी. आज 14 फेब्रुवारी हा दिवस सर्व भारतामध्ये व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातोय. अनेक संघटना, अनेक व्यक्ती, अनेक संत साधूंनी या डेला विरोध करून सुद्धा सध्या भारतामध्ये खूप प्रमाणामध्ये हा दिवस साजरा केला जातोय. अनेक प्रेमी युगल आजच्या दिवशी अर्थातच 14 फेब्रुवारी या दिवशी आपल्या प्रेयसीला, आपल्या प्रियकराला वेगवेगळ्या भेटवस्तू, शुभेच्छा, संदेश, चॉकलेट देऊन आपलं प्रेम व्यक्त करतात. फुलाचे गुच्छ देऊनही प्रेम व्यक्त केलं जातंय. प्रेम ही एक अशी वस्तू आहे की ती एक दिवस साजरी केली म्हणजे प्रेम राहतं असं नाही. प्रेम करण्याकरता स्वार्थ, पैसा, धन, शरीर एकत्रित आलं म्हणजे प्रेम होत नाही. याच्याकरता मन एका ठिकाणी यावे लागतात तेव्हा प्रेम होतं. म्हणून एक दिवस प्रेम साजरं करून खऱ्या अर्थानं प्रेमाचा मोठेपणा होणार नाही. आणि जो व्हॅलेंटाईन डे आपण साजरा करतोय, भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी हा डे साजरा होतोय, याचा विचार कधीही कोणी केला नाही की ही संस्कृती भारतातली आहे का कुठली भारताच्या बाहेरची आहे. पूर्वीच्या कालामध्ये हा दिवस ख्रिश्चन समाजामध्ये एक सण म्हणून साजरा होत होता. आणि सगळ्यात महत्त्वाची घटना अशी आहे, एक कथा याच्या पाठीमागं सांगितली जाते की एक कॅलिडियस नावाचा एक राजा होऊन गेला आणि त्यांनी त्या काळामध्ये त्या देशाचे जे सैनिक होते त्यांनी असा एक कायदा काढला होता की सैनिकांनी किंवा सैनिकातील अधिकाऱ्यांनी विवाह करायचा नाही, कारण विवाह केल्यानंतर माणसाची बुद्धी आणि माणसाची शक्ती ही कमी कमी होत जाते आणि देश संरक्षणाकरता शक्ती आणि बुद्धी दोघांचीही गरज आहे. पण काही दिवस हा नियम चालला आणि एक सेंट व्हॅलेंटाईन नावाचा व्यक्ती त्या देशामध्ये पुढं आला आणि त्यांनी विवाह संस्कृतीला योग्य मान्यता देऊन कायद्याचा विरोध करून त्यांनी त्या काळामध्ये अनेक सैनिकांचा विवाह त्या ठिकाणी लावून दिला.
पण मग कायद्याच्या विरोधामध्ये गेलेला असल्यामुळं त्यावेळच्या राजाने त्याला तुरुंगामध्ये डांबलं. पण त्याचं प्रेम एका जेलरच्या मुलीवरती जडलं होतं आणि म्हणून ती रोज मुलगी त्यांना भेटण्याकरता यायची. आणि मग जेलरची मुलगी आहे, तुरुंगातील एका व्यक्तीला भेटण्याकरता येते, तो कायद्याचं उल्लंघन करणार आहे म्हणून त्या काळामध्ये त्याला फाशीची शिक्षा ठोठावली. 14 फेब्रुवारी या दिवशी त्याला फाशी होणार आहे कळल्यावर त्यांनी 1-2 दिवस अगोदर एक पत्र, एक चिठ्ठी लिहिली आणि त्या चिठ्ठीमध्ये शेवटी your Valentine हा शब्द टाकला. आणि 14 फेब्रुवारी 269 या दिवशी या सेंट व्हॅलेंटाईनला फाशीची शिक्षा झाली. म्हणून तेव्हापासून सर्व प्रेमी युगल आपल्यासाठी यांनी देह दिला, तो फाशीवर गेला, म्हणून सर्व प्रेमी युगल त्या देशामध्ये हा दिवस साजरा करत होते. आणि तीच संस्कृती चालत चालत पूर्ण जगतामध्ये पसरली आणि ती भारतामध्येही आलेली आहे. गेल्या काही वर्षात भारतातल्या कानाकोपऱ्यात या संस्कृतीनं वाढवा झालेला आहे. प्रत्येक व्यक्ती आज व्हॅलेंटाईन डे साजरा करतोय. तमाम भारतीय वासियांना, महाराष्ट्रीय लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, जरूर तुम्ही हा दिवस साजरा करा, पण व्हॅलेंटाईन या नावाने दिवस साजरा करण्यापेक्षा, आपण प्रेमाचा दिवस म्हणून साजरा करण्यापेक्षा हा दिवस मातृ पितृ पूजन सोहळा म्हणून साजरा करा. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक वृद्धाश्रम होत आहेत. मोठमोठ्या बिल्डिंग असून सुद्धा मायबापाला वृद्धाश्रमात राहावं लागतंय. आणि म्हणून भविष्यातली पिढीसुद्धा अशीच वागू नये असं वाटत असेल तर व्हॅलेंटाईन डे बंद करून, प्रेमाचा दिवस हा शब्द बंद करून, वेगळे वेगळे ग्रीटिंग कार्ड देऊन प्रियकर प्रेयसी एका ठिकाणी येण्यापेक्षा आपण मातृपितृ पूजन सोहळा या दिवशी साजरा करून आपण भारतीयाचं, महाराष्ट्रीयन लोकांची संस्कृती काय असते हे जगताला दाखवून द्यावी, एवढी विनंती सर्व भाविकांना करून मी याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.